एखादी जन्मतारीख सांगितली तर तुम्ही सांगू शकता का भविष्य?
हो, जरूर.
सांगू?
हो.
28/2/2002. 2.
28/2/2002. अरे बापरे, अहो तुमच्याबरोबर फक्त 2च ग्रह काम करतात. ह्या इथे 9 ग्रह बसवायचे आहेत आणि 2च ग्रह काम करतात, बाकीचे 7 ग्रह नाही आहेत. बापरे. पण त्यातून मी तुमच्या जन्मतारखेचं एका मिनिटात जे भविष्य असतं ते सांगतो की तुम्हाला एखादी कला असेल, एखादा छंद असेल, तुमची तारीख ही नोकरीची पण आहे, व्यवसायाची पण आहे, आणि खास करून तुम्हाला पायाचं, पोटाचं किंवा पायाचं दुखणं होऊ शकतं.
<laughs> कमाल. पोटाचं आहे. <laughs>
अजून एक सांगू का, ह्याच्यातून काय लपलेलं आहे ते सुद्धा कळतं.
अजून एखादी
यात हे अंक पाहिल्यावर जे दिसतं ते मी तुम्हाला सांगितलं, यात काय लपलेलं आहे हे सुद्धा मी माझ्या क्लासमध्ये बघायला शिकवतो.
सांगा.
यातलं लपलेलं जे आहे आता तुम्हाला पटेल, तुमचं सगळ्यांशी पटतं. तुम्ही कशाही वागल्या तरी आई वडील म्हणतील माझी मुलगी चांगली आहे, तुमची मुलं सुद्धा तुम्हाला साथ देणार आहेत. तुमच्या सगळ्या बहीण भावांची, चुलत, मावस, आतेभाऊ, मामे भाऊ या सगळ्यांची अपडेट तुमच्या.